ग्रामपंचायत चित्रवडगावचे सरपंच संतोष कारभारी सोसे यांचा भावनिक निरोप. आज माझ्यासाठी अत्यंत भावूक क्षण आहे. माझ्या चित्रवडगाव या गावाच्या सरपंचपदाची जबाबदारी सांभाळण्याचा माझा कार्यकाळ दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस रोजी पूर्ण होत आहे आणि उद्या या पदावरील माझा शेवटचा दिवस आहे. आपण सर्व ग्रामस्थांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि आपल्या गावाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. जेव्हा मी सरपंच म्हणून कार्यभार स्वीकारला, तेव्हा मनात गावाच्या सर्वांगीण विकासाची मोठी स्वप्ने होती. सरपंच म्हणून काम करताना आपण सर्वांनी दिलेले प्रेम, सहकार्य आणि पाठबळ यामुळेच मला काम करण्याची प्रेरणा व बळ मिळाले. गावातील पाणी प्रश्न सोडविणे, हागणदारीमुक्त गावाचा संकल्प पूर्ण करणे तसेच स्वच्छ गाव सुंदर गाव हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रामाणिक प्रयत्न केले. या सामूहिक प्रयत्नांमुळे चित्रवडगावचा चेहरा मोहरा बदलण्यास हातभार लागला, याचा मला अभिमान आहे. या प्रवासात ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामसेवक, गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कामाच्या व्यापात किंवा निर्णय प्रक्रियेत नकळत कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मी मनापासून क्षमा याचना करतो. पद येते आणि जाते, परंतु आपले परस्परातील नाते आणि गावावरील प्रेम कायम राहावे हीच माझी मनापासून इच्छा आहे. सरपंच म्हणून माझी अधिकृत जबाबदारी संपत असली तरी चित्रवडगावच्या विकासासाठी मी सदैव आपल्या सेवेत तत्पर राहीन. आपल्या सर्व ग्रामस्थांचे मनःपूर्वक आभार. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.